खरं सांगायला, म्हणून माफ करा. सर्वच ज्यांच्यामुळं महायुतीचं आणि या सर्वच नगरसेवकांना या शहराच्या सार्वभौम सभागृहामध्ये पाठवण्यासाठी कष्ट घेतले ते सर्वच इथं उपस्थित सहकारी बंधू आणि भगिनी, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्या मुहूर्तावर सौ पद्मश्री बहिणींनी या परळी नगरीच्या नगराध्यक्ष पदाचा कारभार स्वीकारला. मी सहज विचार करत होतो, माझं थोडीशी बुद्धी चिकित्सक आहे, एवढंच एक कारण असेल का? पण नाही, आज भैया आणि वहिनीच्या लग्नाचा वाढदिवस सुद्धा आहे. बरोबर आहे ना? चुकत नाही मी कुठं? हा, नगरपालिकेत काम करणं नगरसेवक म्हणून कठीण आहे, एवढं सोपं नाही. नगरपालिकेचं उत्पन्न, नगरपालिकेची एकूणच सरकारवर, राज्य सरकारवर, केंद्र सरकारवर, तिथून येणाऱ्या निधीवर आपल्या सबंध नगरपालिकेच्या, आपल्या गावाच्या विकासाचा संबंध येतो. खरं तर आज बोलताना पहिल्यांदा मी परळीच्या मायबाप जनतेचे आभार मानायला पाहिजे की त्यांनी अभूतपूर्व यश या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी दिलं. ते यश देताना हातचा काही ठेवला नाही, पण एक नक्की आहे की ही नगरपालिका दोन हजार बारा पासून स्वाभाविक आम्ही आपण सगळे बारा पासून चालवतो. दोन हजार बाराच्या अगोदरच परळी नगर परिषदेचे टॅक्स वाढलेले दोन हजार बारा पासून आज तागायत परळीच्या नागरिकांना एक रुपयाचाही कुठलाही अधिकचा टॅक्स ना पाण्याचा ना कशाचा ना कशाचा एकही रुपयाचा नाही. म्हणजे बघा, तेरा वर्ष जे टॅक्स असेसमेंट व्हायला पाहिजे नगरपालिकेचं चार वर्षाला, तेरा वर्ष झालं केलं नाही. हे न करता परळीत आपण फार मोठे विकासाची कामही करून दाखवली.
परळीत कुठल्याही अडचणी सार्वजनिक येऊ दिल्या नाहीत. मोठी कामही झाली, रस्त्याची कामं झाली, जिथं वस्त्या वाढल्या तिथं आणखीन रस्त्याची मागणी आहे, तो भाग वेगळा. पण आता मात्र ह्या सगळ्या गोष्टी विचार करताना आपल्याला परळीत जर अभूतपूर्व विकास करायचा असेल आणि खरंच परळी आपल्याला आपण जी स्वप्न परळीच्या मायबाप जनतेला दाखवले ती जर पूर्ण करायची असतील तर ह्या सगळ्या गोष्टी पण करावं लागणार आहे. आज जनतेची मानसिकता ही आहे की ठीक आहे, एखादा रुपया टॅक्स वाढल्याने काही फरक पडणार नाही, जे टॅक्स देत नाहीत ते, जे देत नाहीत त्यांनी दिला पाहिजे, जे देतात त्यांनी आगाव देण्यासाठी स्वतःची मानसिक तयारी करणं आवश्यक आहे. पण मला एक विश्वास आहे, हे सगळे बघितल्यानंतर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि पंकजाताई वरून जेवढं काय देता येईल, जेवढं काय तेवढं देऊ. सगळ्यात महत्वाचं, आज आपण सॅवरेज ट्रीटमेंट प्लांटचं काम फर्स्ट फेज उद्घाटनाच्या लेवलला आलंय. पाणी पुरवठ्याची सुधारित नवीन योजना आपण मंजुरीला पाठवतोय आणि आपलं हे परळी वैद्यनाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. आज साडेतीनशे कोटीचं तीर्थक्षेत्राचं काम चालू आहे, पण तेवढ्यावर भागणार नाही. प्रसाद योजना मध्ये हे केंद्र सरकारने मंजूर करावं याची विनंती मी मागे जाऊन अमित भाई शहा साहेबांना विनंती केली, त्यांनी ते मान्य केलं की ठीक आहे, तुमचा प्रस्ताव पाठवा, आम्ही या वर्षामध्ये मार्चच्या पहिले आम्ही तुमचे म्हणजे महाराष्ट्र राज्याचा विचार करू त्या प्रस्तावाचा. म्हणजे अशा अनेक योजना आहेत सर्वच. आता हे भाषण तसं करायचं नव्हतं, मी भैयाला सांगितलं होतं, पण भैया आज जरा त्याच्या चेहऱ्यावर वहिनीनी पदभार घेतल्यानंतरचा एक म्हणजे तो जो आनंद असायला पाहिजे तो दिसत नाही. ये रिझर्वेशन का मजा है. त्यामुळं आपल्या चेहऱ्यावर आज लग्नाचा वाढदिवस असताना सुद्धा तुझा आनंद मला दिसायला पाहिजे, जे मी भैयाला ओळखतो एवढ्या वर्षापासून, तोही दिसत नाही. पण भैया काळजी करू नका, हे सगळं तुम्हा सगळ्यालाच बघायचं. आणि भविष्यात सुद्धा आता इथून पुढे जे काही स्वप्न बघायला लागले पुढच्या निवडणुकीची, म्हणजे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, तिथे सदस्यपती म्हणूनच आपली ओळख होणार आहे, असे रिझर्वेशन पडले. म्हणून मला खात्री आहे की आपण सर्वच परळी शहरातल्या एकाही नागरिकांचा विश्वास तोडणार नाही, एवढं चांगलं काम आपण करू. या निवडणुकीमध्ये काही उमेदवार पडले महायुतीचे, काही पक्षाचे आले, काही अपक्ष आले, मजेशीर झाली. म्हणजे निवडणूक म्हणजे मजेशीर झाली. काही जणांना वाटत होतं आलोच आहे, ते कसं झालं काय झालं माहित नाही, व्यंकटेशलाच माहित असेल, मला काय माहित नाही. म्हणजे हे मी आपल्याला सांगतो की इतकी चांगली नगर परिषद चालून दाखवू. प्रत्येक बैठकीच्या अगोदर मी किंवा ताई स्वतः या ठिकाणी नगरसेवकांची बैठक घेऊ. जे विषय असतील ते विषय अगोदरच आदल्या दिवशी वाचून त्या संदर्भातले निर्णय तिथंच होतील. सभागृहात जायचं, त्याची घोषणा करायची आणि पुढे लगेच कामाला. या ठिकाणी कोण दुसऱ्या पक्षाचा असलं म्हणजे किती दिवस राहतील मला माहित नाही नगरसेवक, पण समजा तरी ते वेगळ्या पक्षाचे आहेत म्हणून आम्ही त्यांच्यावर नाही, असा अन्याय कादरबाई नाही होगा. त्यामुळे ती चिंता तुम्ही करू नका. शेवटी मायबाप जनतेने कौल दिलाय तो सगळ्यालाच दिलाय. एकदा आपण निवडून आलो की ज्यांनी मतदान केलंय त्याचेच फक्त प्रतिनिधी नसतो, ज्यांनी मतदान नाही केलं त्याचे सुद्धा आपण प्रतिनिधी असतो. याची जाणीव आपण या ठिकाणी ठेवून काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे की इतिहासात आज ही जी दोन हजार पंचवीस ची कौन्सिल बसली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.